नमस्कार, मी संतोष दळवी, आखाडा नगरपालिकेचा या रायगड मिररच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत करतो. आपल्यासोबत आज आपल्या स्टुडिओमध्ये, रायगड मिररच्या स्टुडिओमध्ये अ, स- अ, शिवसेनेच्या नगरसेविका आणि अ, कर्जत अ, विकासाचं ध्येय घेऊन आपल्या डोळ्यासमोर घेऊन रणरागिणी झालेल्या आणि पहिल्यांदाच अ, नगरसेविका झालेल्या अ, आणि कर्जतच्या प्रत्येक समस्येवर अत्यंत तळमळीने काम करणाऱ्या नगरसेविका अ, सौ सुवर्णाताई जोशी आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. आज आपण अ, त्यांच्यासोबत अ, कर्जतच्या अनेक समस्या आणि त्यांनी केलेली नगरसेविका म्हणून केलेली कामं ही त्यांच्यासोबत चर्चा करून अ, जाणून घेणार आहोत. अ, त्याआधी माझ्यासोबत अ, आमच्या राय रायगड मिररच्या अ, स्टुडिओत आमची रायगड मिररची प्रतिनिधी प्राजक्ता देशमुख आहे. प्राजक्ता देशमुख, अ, सुवर्णा जोशी यांचा थोडक्यात परिचय करून.
त्यांचा थोडक्यात परिचय म्हणजे सुवर्णाताई जोशी यांनी B S C D pharm केले आहे. त्या दहावीमध्ये त्यांच्या शाळेतून प्रथम आल्या आणि मराठा मंदिर महाराष्ट्र विद्यापीठातून त्या महाराष्ट्र राज्यातून इंग्लिश या विषयातून प्रथम आल्या. लग्नानंतर त्यांनी डी फार्म केले आणि डिस्टिंक्शनने पास झाल्या. प्रथमच नगरसेविका होऊन सर्वाधिक प्रश्न उपस्थित करून मार्गी लावणारे व्यक्तिमत्व आज आपल्या स्टुडिओमध्ये आहेत.
तुम्हाला आहे की नेमकी अ, अ, समाजकारणाची आवड तर तुम्हाला आहे, कारण तुम्ही अ, पालिकेमध्ये एवढ्या पोटतिडकीने प्रश्न मांडता आणि ते धसासही लावता, तर मग ह्या अ, राजकारणाची आणि समाजकारणाची तुम्हाला गोडी आवड कशी निर्माण झाली?
जनसेवा हीच ईश्वर सेवा हे बीज मनात लहानपणापासूनच रुजलं. कारण माझे आजोबा पोलीस पाटील, आमच्या घराच्या ओटीवरच पूर्ण गावाच्या समस्यांचं निवारण व्हायचं, प्रॉब्लेम सॉल्व्ह केले जायचे. ते ला लहानपणापासूनच ते धडे मला मिळत गेले आणि ते बघत बघत आम्ही मोठे झालो. कारण आई पण सर्वांना मदत करणारी तिचा स्वभाव, त्याच्यानंतर तिने सांगितलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गोष्टी, राजमातू माता जिजाऊंच्या, त्याच्यानंतर संतांच्या, ज्ञानेश्वर माऊलींच्या, ह्या सगळ्या गोष्टी ऐकत एक घडत गेलो आम्ही समाजसेवेच्या प्रेरणेसाठी. आणि सासरी आल्यानंतर तर काय माझे पती समाज सामाजिक कार्यामध्ये अगदी सक्रिय, आणि एवढ्या सुंदर शहरात मी आली, कर्जतसारख्या सुंदर शहरात मी आली.
हं.
त्या शहरामध्ये आमच्या घराच्या जवळच प्रदो प्रबोधनकार ठाकरेंचं वास्तव्य होतं. हे मला जेव्हा कळलं तेव्हा खरंच भारावून गेले मी की आपल्याला आपलं सासर हे जिथे बाळासाहेबांनी वास्तव्य केलं, त्यांच्या वडिलांनी वास्तव्य केलं, अशा ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि समाजसेवेची ही प्रेरणा तर माझे सासरे आणि आपले सगळ्यांचेच लाडके, कर्जतचा शिवसेनेचा ढाण्या वाघ म्हणून ज्यांची ओळख आहे असे अनंताकाका जोशी यांच्या समाजसेवेची जी कार्यप्र प्रणाली होती त्याच्या प्रेरणा घेऊन मी समाजकारणात प्रवेश केला.
स्वर्गीय अनंत काका जोशींची एक काम करण्याची वेगळी पद्धत होती, त्यांचा आवाज वेगळा होता आणि कर्जतमध्ये तो मान्य होता सगळ्यांना.
पद्धत हो, सगळ्यांना मान्य होता. आणि त्या त्यांचंच एक स्वप्न पूर्ण करायचं, त्यांची राह म्हणजे ज्यां त्यांची जी सेवेचे जे व्रत आहे ते पुढे चालवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत आहे. आणि माझ्याच कर्जतकरांनी मागील निवडणुकीत मला सर्वाधिक मताधिक्याने निवडून दिलं आणि त्यां त्यांनी माझ्यावर दाखवलेला प्रेम, विश्वास याच्यासाठी मी खूप खूप आभारी आहे.
तुम्ही नगरसेविका झाल्यानंतर कोणती ठळक कामे केली?
नगरसेविका झाल्यानंतर अनेक प्रश्न माझ्यासमोर होते, जसं की मच्छी मार्केट इथला रस्ता अतिशय दलदल असायची, खड्डे असायचे आणि खूप असं तिथे स याचं दलदलीचं साम्राज्य तयार व्हायचं पावसाळ्यामध्ये. तो रस्ता आम्ही खासदार निधीतून कॉन्क्रिटीकरण करून घेतला आणि तो आता खूप सुस्थितीत तो रस्ता आहे. त्याच पद्धतीने अनेक असे छोट्या मोठ्या प्रमाणाच्या समस्या होत्या ज्या आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून म्हणा किंवा खासदार निधी आणून म्हणा अशा अनेक समस्या आम्ही पूर्ण करण्या म्हणजे त्याचा तडीस लावण्याचा प्रयत्न केला.
दगडे दगडेवाडी.
त्याच्यामध्ये दगडेआळी हा परिसर असा होता की अनेक दिवस तिथे कोणी लक्षच दिलं नव्हतं आणि गटारांवरून लोकांना चालत जायला लागायचं. त्या म्हणजे अशी अवस्था होती की तिथे लोकांना तिथे चालताना लागायचं, त्रास व्हायचा, ज्येष्ठ नागरिकांना चालता नाही यायचं. त्या दगडाळीमध्ये गटारांना पूर्ण झाकून त्याच्यावर चेकर्स टाकून तिथे आता एक छान रस्ता तयार झाला आहे. तिथे जाण्या यायला कुठल्याही नागरिकांना आता त्रास होत नाही आहे. तसेच मगाशीच मी म्हटलं की आपल्याकडे डासांचा, नंतर आपल्या पाण्यातून काही इन्फेक्शियस किटाणूंच्या याच्यामुळे काविळीचा अशी जेव्हा काही समस्या यायचे तेव्हा नगरपालिकेकडे पाठपुरावा करून ते पाण्याचं टेस्ट केली पाहिजे. पाण्यामध्ये म्हणजे कुठल्या प्रकारचं औषध घातलं की ते पाणी लोकांना पिण्या पिण्या पिण्यासारखं होणार यासाठी मी खूप बऱ्याचदा प्रयत्न केले आहेत. आणि हे हे करत असताना नागरिकांकडून जसं मला की एक कुठल्याही समस्यांचे फोन आले की मी ताबडतोब आपल्या संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून तो त्या तो प्र प्रश्न सोडवण्याचा मी खूपदा प्रयत्न केला आहे. आपल्या कर्जतमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे ग्रामीण आपल्या ग्रामीण भागातून जे येणारे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी आपल्याकडे एक मोठं उप रुग्ण उपजिल्हा रुग्णालय असलं तरीही तिथे डॉक्टर्स नसतात, तिथे अतिशय अस्वच्छता असते. आणि अशा परिस्थितीमध्ये साडेतीनशे ते चारशे आपल्याकडे रुग्ण रोज तिथे चेकअपला येतात आणि अशा परिस्थितीमध्ये आपण तिथे त्यांच्यासाठी काहीतरी करावं फक्त नगरपालिका क्षेत्र किंवा आपल्या वॉर्डच्या क्षेत्रापुरतं मर्यादित न राहता अशा लोकांसाठी काहीतरी करावं अशी एक कुठेतरी मनामध्ये तळमळ होती. आणि त्याच्यासाठी मी आपले आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांच्याकडे आपल्या रुग्णालयाचं शंभर खाटांचे बे म्हणजे बेड्स अवेलेबल करून त्यांनी एक सुसज्ज असं म्हणजे डॉक्टर्स भरपूर असलेले, स्टाफ भरपूर असलेले असं एक रुग्णालयासंदर्भात मी एक त्यांच्याकडे फॉलोअप घेते आहे. आणि दुसरं असं आहे की तिथे नेहमी जी अस्वच्छता असते ते नगरपालिकेच्या माध्यमातून, स्वच्छता मोहिमेच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून असेल, अशा सगळ्या कुठल्याही कार्यक्रमांच्या माध्यमातून, तसंच आपले सर्व आदरणीय महाराष्ट्र भूषण तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून सर्व स्त्री सदस्य येऊन तिथे त्यांच्या जयंतीनिमित्त पूर्ण परिसर स्वच्छ करून आम्ही तिथे एक वेगळी सेवा देण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
कारण कसं असतं की रुग्ण आहे तिथे आणि तिथे अस्वच्छता मला ते कुठेतरी मनाला खटकतं. कारण माझं डिफार्म झालं आहे, मी स्वतः सायन्स स्टुडंट आहे.
हे तुम्ही अ, अ, वारंवार तिकडे अ, त्या रुग्णालयाला धडक दिलेली.
हो, मी नेहमी त्या रुग्णालयात, कारण तिथे कधी अंथरुणांवर बेडशीट नसतात, तिथे अस्वच्छतेचं साम्राज्य असतं, सुयाच कुठे त्या आपल्या कर्मचा आपल्या सफाई कामगारांच्या हातात त्या सुया लागतात कचऱ्यामध्ये, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्याच्यासाठी मी नेहमी ते तिथल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना जाब विचारायला जाते आणि शल्यचिकित्सकांशी नेहमी याच्यामध्ये या संदर्भात मी कॉन्टॅक्टमध्ये असते की हे प्रश्न जे आहेत हे त्यांच्यापर्यंत पोचले पाहिजे. फक्त ते इथल्याच इथेच जाऊन त्यांच्याशी बोलण्यापेक्षा त्या तिथल्या मोठे जे अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत हे प्रश्न मांडले की ते तिकडनं त्यांच्या जी पण टीम असेल त्यांना सांगून ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतात. याचा मी वेळोवेळी पाठपुरावा घेत असते.
समाजातील अत्यंत दुर्लक्षित एक अ, घटक मानला जातो तो सफाई कामगार. आणि सफाई कामगार जो आहे तो त्याच्याकडे समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन अत्यंत वेगळा होता आणि हा दृष्टिकोन अ, सुवर्णाताई जोशी यांनी बदलला. त्यांनी अ, एक अ, विशेष कार्यक्रम घेतला आणि तो काय कार्यक्रम होता आणि दुसरा एक बेरोजगारांचा मेळावा त्यांनी आयोजित केला होता. तर आपण जाणून घेऊया सुवर्णाताई, नेमका काय तो कार्यक्रम काय होता?
सफाई कामगार हा देखील एक माणूसच आहे, त्याच्याकडे पण माणुसकीच्या दृष्टीने बघितलं गेलं पाहिजे. सफाई कामगारांमुळे आपला गाव, आपला पूर्ण परिसर स्वच्छ राहतो. त्याच्यामुळेच कर्जत नगर परिषदेला वसुंधरा पुरस्कार मिळाला आणि त्याचीच कुठेतरी एक कृतज्ञता व्यक्त करावी या उद्देशाने आमचे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला. त्यामध्ये आम्ही सफाई कामगारांचा सत्कार केला. असं कोणी करत नाही असा आगळावेगळा एक तो कार्यक्रम झाला आणि त्याच्यामधून कसं की त्या ते घाणीत कचऱ्यात काम करत असतात आणि त्यांचं आरोग्य त्याच्यात धोक्यात असतं, ती त्याला काहीतरी एक सिक्युरिटी हवी म्हणून त्या सगळ्या कामगारांचा विमा उतरवण्याचं काम आम्ही केलं. जसं आता तुम्ही म्हटलं की बेरोज म्हणजे बेरोजगारांसाठी रोजगार मिळावा, तर उद्देश हाच होता की अनेक कंपन्यांचे एकाच छत्राखाली इंटरव्ह्यू होऊन तिथ इथल्या स्थानिक लोकांना तिथले एक नोकरी मिळावी, तिथे त्यांना रोजगार मिळावा या उद्देशाने आपण एक रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं. या रोजगार मेळाव्यात तेराशे विद्यार तेराशे तरुणांनी सहभाग घेतला. मग मुली असतील, मुलं असतील, पण त्याच्यामध्ये चारशे मुलांना मुलींना तिथे लगेच रोजगार उपलब्ध झाला. कसं होतं की आपल्या इथून दुसरीकडे जाऊन इंटरव्ह्यू देणे, लोकल पकडणे याच्यामध्ये मुलांची खूप धावपळ होत असते. ते इथल्या इथेच आपल्याच इथे हे करावं या उद्देशाने मी तो रोजगार मेळाव्याचं आयोजन केलं होतं. छोटे मोठे असे अनेक कार्यक्रम घेताना विद्यार्थ्यांना कलागुणांमध्ये वाव मिळावा म्हणून चित्रकला स्पर्धा असू दे, ज्या गरीब आणि होतकरू मुलं असतात त्यां त्यांना कधी कधी कसं होतं की त्यांना पुस्तकं विकत घ्यायला पैसे नसतात, वह्या नसतात, म्हणून ते कधी कधी शाळेत येत नाही. अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही वह्या वाटपाचा एक कार्यक्रम केला. त्याच्यात सगळ्या आपल्या ज्या शाळांमध्ये गरीब आणि होतकरू विद्यार्थी त्या सगळ्यांना आपण त्या त्यांना वर्षाच्या वह्या पुरतील एवढ्या वह्या त्यांना वाटप केल्या.
प्रामुख्याने तुम्ही अ, महिला नगरसेविका आहात, तर मग महिलांसाठी तुम्ही कोणती कामे केली?
पहिल्यांदा माझ्या लक्षात आलं ती ही गोष्ट होती की कर्जतमध्ये अनेक ग्रामीण भागातून खरेदी करण्यासाठी महिला मोठ्या प्रमाणावर येतात. तसेच काही भाजीवाले आहेत किंवा इतर जे इथं महिलांना महिलांची जी संख्या आहे ती भर ब बऱ्याच प्रमाणात बाजार बाजारपेठेत असताना देखील तिथे कुठल्याही प्रकारची सार्वजनिक टॉयलेट्स महिलांसाठी नव्हते आणि त्या त्याच्या त्यामुळे सगळ्या महिलांना त्याचा त्रास होत होता, गैरसोय होत होती. तो सोडवण्याचा मी नगरपालिकेच्या माध्यमातून तिथे आपल्या जिथे जुनी पुरुषांसाठी मुतारी होती त्याच बाजूला आपण स्त्रियांसाठी पण एक स्वच्छ आणि सुस्थितीत ते मुतारी उपलब्ध करून दिली. आणि याच्यामध्ये महिलांची तर म्हणजे तिथे स्व अतिशय घाण कचरा कुंडी होती, तिथे आपण अनंता काका प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक छोटंसं गार्डन करून तिथे सुशोभीकरण करण्याचाही प्रयत्न केला. महिला महिलांच्या समस्या असतात त्या सगळ्याच समस्या महिला सगळ्यांना सांगत नसतात, पण महिला नगरसेविका म्हणून माझ्याकडे बऱ्याचशा अशा समस्या त्या घेऊन यायच्या. त्यासाठी आपण त्यांची वैद्यकीय तपासणी असू दे किंवा एखादं जे आपण मार्गदर्शन करतो की बाबा बचत गट कसे चालवावे, रोजगार कसा मिळवून द्यावा, या संदर्भात आपण मार्गदर्शनपर शिबिरं घेतली आहेत. त्यानंतर महिलां महिलांसाठी नगरपालिकेच्या जे जेव्हा जेव्हा प्रशिक्षण झाले तेव्हा आपण महिलांना त्या म्हणजे ते तुम्ही तुमच्यासाठी आहेत याच्यासाठी आपण अनेकदा त्यांना प्रवृत्त केलं आहे की तुम्ही या आणि ते प्रशिक्षण तुमच्यासाठी आहे. त्या शि काही जण त्याच्यातून प्रशिक्षण घेऊन त्यांनी घरी रोजगार पण चालू केला आहे. असेच महिलांसाठी असलेले, आणि मी याच्यापुढेही अशी प्रयत्नशील राहणार आहे की कसं होतं मुली महिलांना बाहेर जाऊन काम करण्यापेक्षा घरातल्या घरात काहीतरी व्यवसाय हवा असतो, तर तो घरगुती व्यवसाय स्वयंचलित असा व्यवसाय मी त्यांना इथे उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यासाठी मी प्रयत्नशील आहे.
अ, तुम्ही जेव्हा अ, कर्जतमध्ये फिरता तर तेव्हा मग तुम्हाला असं अ, कुठल्या समस्या जाणवल्या कर्जतमध्ये?
अनेक समस्या आहेत कर्जतमध्ये, नागरिक पण मला वा-, वेळोवेळी सांगत असतात. पण मला आता प्रामुख्याने आत्ताच रिसेंटली मला जाणवलेली समस्या म्हणजे ज्यावेळेस मी दिवाळीच्या वेळेस मिठाई वाटप करायला गेलेली तेव्हा काही भागांमध्ये म्हणजे अक्षरशः सेवालाल नगर असू दे, दैवलीचा बौद्धवाडा असू दे, तिथे अक्षरशः रस्ता नाही आहे, लोकांना चालायला जायला रस्ता नाही आहे, लाईट्स नाही आहेत. दिवाळीत मी तिथे गेली आणि त्या लोकांच्या घरात प्र-, प्रकाश नाही आहे, म्हणजे हे जणू दिव्याखाली अंधार असाच परिस्थिती झाली आहे ना. ह्या परिस्थितीत म-, म्हणजे, अ, काही पत्रकारांनी तर हे टिपलं पण की मला भारावून आलं तिथे की ही लोकं दिवाळीत अशी राहत आहेत, तर नेहमीचं यांचं काय असेल. कुठेतरी त्यांच्याविषयी एक, अ, अ, दुःख झालं की एकविसाव्या शतकात ह्या लोकांना लाईट आणि पाण्या, पाण्यापासून आपण, अ, दुर्लक्षित ठेवलं आहे, रस्ता नाही आहे, याची कुठेतरी एक, अ, मनाला बोचलं हे कुठेतरी. आणि ते समस्या मी नक्की निवारण करण्याचा प्रयत्न करणार, कारण मला ते, अ, बघवलं नाही ते ज्या पद्धतीने राहत होते. तसंच पावसाळ्यात आपल्याकडे किती ठिकाणी घरांमध्ये पाणी जातंय. आज इतकी वर्षात आपण त्यांना एक सुस्थितीत, अ, वॉटर ड्रेनेज हे करू नाही शकलो. पावसाळ्यात जर पाणी भरतंय, दहिवलीतलं इंदिरानगर असू दे, गुजराती वाडा असू दे, म्हणजे पावसाळ्यात आम्ही प्रत्यक्ष जाऊन जेव्हा बघितलं ना तर तिथे पाणी निघून न गेल्यामुळे तिथे लोकांच्या घरांमध्ये पाणी साचलंय आणि त्या लोकांची म्हणजे खूप तिथे हाल झालेत.
कुठला नेमका भाग आहे हा?
रात्री पाऊस आला आणि अचानक असं घरात पाणी भरल्यावर करणार काय? आपल्याला पण आपण त्याच्या त्यांच्यावरून आपण हे समजून घ्यायला पाहिजे की त्यांची काय अवस्था झाली असेल, ते कुठेतरी दूर झालं पाहिजे. तो दूर करण्याचा एक म्हणजे गटारांच्या माध्यमातून असू दे किंवा ते पाण्याचं तिथून त्या, त्या जागेच्या याच्यातून असू दे, पण तिथे ते पाणी साचताच कामा नये, याच्यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. कर्जत हे शहर मुंबई आणि पुणे याच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी आहे, त्याच्यामुळे वीकेंड्सला तर तिथे खूपच गर्दी असते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पावसाळ्यात असू दे किंवा वीकेंड्सला असू दे खूप लोकं येतात. आणि इथे तर सेकंड होम म्हणून आता अनेक प्रोजेक्ट झालेत, अनेक फार्म हाऊस आहेत इथे, त्याच्यामुळे, अ, वारंवार येणारे पर्यटक म्हणा किंवा आप-, अ, येणारे नागरिक किंवा इतर जे लोकं बाहेरून जे येतात त्यांना इथे आल्यानंतर प्राकर, प्र-, मला तर प्रकर्षाने जाणवलेली गोष्ट म्हणजे इथे कुठल्याही प्रकारचे दिशादर्शक फलक नाही आहे, कुठल्याही प्रकारच्या रस्त्याचं किंवा इथे काही नवीन आपल्या कर्जतमध्ये काय आहे याच्या कुठल्याही प्रकारचे बोर्ड्स नाही आहेत की जेणेकरून लोकांना कळेल कुठल्या कुठे जायचं आहे आपल्याला किंवा कुठ-, कुठला प्रभाग कुठे आहे. तर मला वाटतं ते अत्यंत आवश्यक गोष्ट आहे दिशादर्शक फलक, ते लागले पाहिजे. कॉन्क्रीटचे रस्ते असून पण काम त्यांचं एवढं निकृष्ट आहे काही रस्त्यांचं आहे, तर मी वारंवार त्याचा पाठपुरावा करत असते. तुम्हाला पण माहिती असेल की मी कित्येक वर्ष ते महावीर आमराई, अ, तो, तो जो रस्ता आहे, बाजारपेठेला जो रस्ता आहे त्याला खड्डे आहे, त्याच्या मधली जी पट्टी ती अतिशय वाईट अवस्थेत आहे, तो रिपेअर करण्याची सुद्धा अत्यंत गरज आहे. बाहेरून जेव्हा लोक येतात तेव्हा पहिले बाजारपेठेत प्रवेश करतात आणि तोच रस्ता असा असेल तर नागरिक म्हणजे आपल्या इत-, कर्जत नगर परिषदेचं चित्र लोकांसमोर काय उभं राहतं.
असे रस्ते म्हणजे जेव्हा कॉन्क्रिटीकरण करतो ना, ते रस्ते मला वाटतं की करतानाच योग्य स्थितीत असले पाहिजे. त्याचं काम निकृष्ट झालं आहे असं हे होताच कामा नये. याच्यासाठी प्रशासनाने आणि सग जो ठेकेदार असेल त्यांनी याची काळजीच घेतली पाहिजे की तो रस्ता चांगला हो होणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी प्रशासनावर पकड असणं खूप गरजेचं आहे. प्रशासनाने त्या ठेकेदाराकडनं व्यवस्थितच काम करून घेतलं पाहिजे, कारण हा जनतेचा पैसा आहे, हा जनतेसाठी वापरायचा आहे आणि त्याचा कुठेही अपव्यय होता कामा नये.
मॅडम, तुम्ही प्रत्येक प्रश्नाला अगदी अ, दिलखुलासपणे उत्तर दिलंय. आता मी तुम्हाला एक शेवटचा प्रश्न करतो आणि तो कर्जतकरांसाठी खूप अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण अ, की कर्जतचं नेमकं व्हिजन तुमच्या डोळ्यासमोर काय आहे नेमकं?
कर्जतमध्ये म्हणजे कर्जत हे वाढतं शहर आहे, त्याच्यामध्ये नागरिकांना ज्या मिळणाऱ्या मूलभूत गरजा आहे म्हणजे ज्या सोयी आहेत त्या खूप कमी आहेत. त्या कसं होतं आहे की शहर वाढतं आहे, लोकसंख्या वाढते, पण जेवढ्या प्रमाणात त्यांना त्या त्या सोयी मिळायला पाहिजे नगर परिषदेच्या माध्यमातून त्या मिळत नाही आहे. त्या कुठेतरी मिळवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो ज्येष्ठ नागरिकांचा. त्यांच्या त्यांच्यासाठी एक कुठेतरी संकुल उभं राहावं असं माझ्या मनात आहे. त्यांच्यासाठी फिरण्यासाठी गार्डन्स, नाना नानी पार्क, लहान मुलांना खेळण्यासाठी आपले छोटे गार्डन्स, मग गार्डन्स तर असतातच, पण एक स्पोर्ट्स क्लब वगैरे व्हावा, तरुणांना तिथे खेळाडूंना संधी मिळावी यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि कर्जतचा सगळ्यात महत्त्व सगळ्यात जो महत्त्वाचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न. सगळ्या भागांमध्ये ए एकाच दाबाने पाणी येत नाही आणि वारंवार जाणारी लाईट लाईट गेली की पाणी येत नाही आणि ती कर्जतची लाईट नाही तर ती वंजारवाडीची वगैरे तिकडची जिकडून आपण पाण्याचा उपसा करतो तिथे लाईट गेली की आपल्या कर्जत शहराला पाणी पुरवठा होत नाही. महिलांना त्याचा अतिशय त्रास होतो. रोज सकाळी किंवा असा फोन असतोच की इकडे कमी दाबाने पाणी आलं, आज आमच्याकडे पाणी नाही आलं किंवा आज पाणी आलंच नाही आहे. मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी मला प्रयत्न करायचे की खासदारांच्या माध्यमातून असेल किंवा तिथे जाऊन जनसेट लावणे किंवा फीडर लावणे, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय की वंजारवाडीच्या इथे जर चोवीस तास लाईट असली तर मला वाटतं चोवीस तास आपल्याला म्हणजे पाण्याचा हे प्रॉब्लेम येणार नाही, पाण्याची जे खंड खंड होतो पाणी पुरवठ्याचा तो होणार नाही, त्याच्यासाठी मी प्रयत्न करते. त्याच्यानंतर एक आपण कर्जत ही अशी भूमी आहे जिथे पहिले नटसम्राट गणपतराव जोशी त्यांनी इथे जन्म म्हणजे त्यांची ही जन्मभूमी आहे, राम गणेश गडकरी असतील, असे अनेक दिग्गज आहेत की इथे असूनसुद्धा कर्जतमध्ये असूनसुद्धा क कर्जतमध्ये एक चांगलं नाट्यगृह नसावं. ते नाट्यगृहाचं काय अवस्था करून ठेवली, थडगं केलं आहे त्याचं.
ते कुठेतरी त्याला नवीन वैभव प्राप्त कर व्हायला पाहिजे. ते आपण त्याच विटा आपण दुसरीकडे म्हणजे त्याच कामाच्या विटा आपण दुसरीकडे बांधून एक आपण चांगलं नाट्यगृह तिथे करू शकतो. त्याला एक वैभव प्राप्त होईल, तिथे कलाकारांना वाव मिळेल, संधी मिळेल, अशी मना मनापासून इच्छा आहे माझी की कर्जतकरांना काही क करमणुकीचं इथं साधन नाही आहे, त्याच्यासाठी एक नाट्यगृह आवश्यक आहे. ते त्याचा मी एक नक्की प्रयत्न करीन. आणि याच्यावर अजून एक महत्त्वाची गोष्ट मी सगळ्या नागरिकांना पण आवाहन करीन की जे आता नवीन सोसायट्या होत आहे किंवा जे पण आपण सोसायटीसाठी लाईट्स वापरतो त्याच्यासाठी आपण जर सौर ऊर्जेचा वापर केला तर मला वाटतं इको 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 फ्रेंडली पण एक होईल आणि आपला विजेचा एक वापर पण कमी होईल आणि आपल्याला एक सोसायटीसाठी की होईना की सोलर पॅनल्स लावले आपण तर मला वाटतं खूप एक चांगली वेगळी एक संकल्पना याच्यातून सगळ्यांना मिळेल, असं माझं एक मानस आहे.
हम्म, चांगला मुद्दा.
त्याच्यानंतर मला मला तरी असं वाटतं की कर्जतकरांना करमणुकीच्या जशी सा म्हणजे काही जागा नाही तशीच आपल्याला फिरण्याची किंवा एक मोकळा श्वास घेण्यासाठी काही जागा नाही आहे, ती जागा उपलब्ध करून देण्यासाठी माझा वारंवार पाठपुरावा असणार आहे की घाट क्रमांक एक आणि दोन इथे आपण जर एकत्र घाट करून तिथे एक नदी संवर हां नदी सं संवर्धनाच्या माध्यमातून छानशी चौपाटी केली, जॉगर्स ट्रॅक केला आणि तिथे म्युझिकल फाउंटन्स वगैरे लावले, कृत्रिम तलाव केला गणपती विसर्जनासाठी, तर खूप छान जागा तयार होईल.
गणपती घाट.
कर्जतकरांना म्हणजे बाहेरून कोणी पाहुणे आले ना तर त्यांना असं जायला एक जागा पाहिजे कुठेतरी जायला. आपण कुठल्याही शहरात गेलो तर एक फिरण्यासाठी जागा असते, मोकळा श्वास घेण्यासाठी जागा असते, पण इथे तसं नाही आहे. जे गार्डन्स आहेत ते पण मला वाटतं मेंटेन होत नाही, तिथे खेळणी मोडलेली असतात, तिथे गवत वाढलेलं असतं, तिथे साप विंचूंचे वास्तव्य असतं. हे थांबवायला पाहिजे कुठेतरी. आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी मला वाटतं हा एक चांगला प्रोजेक्ट तयार होईल कर्जतसाठी. पार्किंगची एक मोठी समस्या आहे कर्जतला. येणाऱ्या जे बाहेरून येणाऱ्या गाड्या आहेत, नंतर आपल्या इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट दळवी साहेब तुम्हाला माहिती आहे, आपली व्यापारी पेठ ही सगळ्यात मोठी व्यापारी पेठ आहे आपल्या पूर्ण तालुक्यातून आणि ती आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की एवढी मोठी व्यापारपेठ असून पार्किंगची कुठे सोय होत नाही आहे. आपले जे येणारे माझे बंधू आहेत ट्रान्सपोर्टचे जे घेऊन येतात त्यांनी गाड्या कुठे उभे कराव्या, त्यांनी माल कुठे उतरवावा, याच्यासाठी आपल्याकडे काहीतरी एक प्लॅनिंग हवं आहे.
हम्म.
मला तर वाटतं की आपण एक नुसतं नियोजन टायमा टायमिंगचं जरी नियोजन केलं ना तरी अर्धा आपला पार्किंग आणि ट्रॅफिकचा प्रश्न सॉल्व्ह होईल. की ह्या वेळेत माल म्हणजे माल उतरवण्याच्या गाड्या ह्या वेळेस इत तुम्ही तिथे आणू शकता, असं जरी केलं ना, काहीतरी टायमिंगचं शेड्यूल केलं किंवा रस्ते पार्किंगची एक त्यांना व्यवस्थित सोय करून दिली, हा प्रश्न निकालात निघेल.
तर निकाली निकाली निघू शकतो.
नुसतंच आपण चर्चा करणार, त्याच्यावर इम्प्लिमेंटेशन नाही करणार तर मग ते सॉल्व्ह नाही होणार, हे प्रॉब्लेम्स हे वाढत राहणार, याच्या पुढे तर अजून वाढत राहणार. तुम्ही कर्जतचे रस्ते बघितलेत, रात्रीचे जे मोकळे दिसतात ना, ते दिवसा त्यांना श्वासच नाही घेता येत त्या रस्त्यांना, ते ते कुठेतरी मोकळे त्यांनी मोकळा श्वास घ्यायला पाहिजे. मला जिथे जागा मिळेल ना तिथे गार्डन्स, कर्जतच्या आपल्या नगरपालिकेच्या जागा असू दे किंवा मोकळ्या जागा असू दे, तिथे मला गार्डन्स करायचे आहेत, तिथे मला झाडी लावायची आहेत आणि मला हिरवंगार जसं पूर्वी होतं, जसं आनंदा काकांच्या स्वप्नातलं कर्जत होतं तसं मला कर्जत करायचं आहे.
आखाडा नगरपालिकेचा या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये आपण अ, सुवर्णा जोशी यांच्यासोबत चर्चा केली चर्चा केली. त्यांनी अनेक अ, दिलखुलासपणे अनेक प्रश्नांना उत्तरं दिलीत आणि अ, कर्जतचं विजन त्यांनी अत्यंत प्रभावीपणे मांडलं आहे. म्हणजे नाना नाना नानी पार्क असेल, जॉगिंग ट्रॅक असेल, गणपती घाटाचा विकास असेल किंवा कर्जत दहिवली आणि ब- गुजरातीवाडा इकडे जे पाणी साचतं पावसाळ्यामध्ये तिथेही त्यांनी अ, अनेक अ, अशा अनेक समस्या कर्जतमध्ये आहेत, तर त्या अनेक अ, समस्यांचा त्यांनी उहापोह आपल्या आजच्या अ, मुलाखतीत या विशेष कार्यक्रमामध्ये केला आहे. नमस्कार, धन्यवाद मॅडम, तुम्ही ह्या चर्चेत सहभागी झाल्याबद्दल. रायगड मिररच्या वतीने तुम्ही एक अ, थेट नगराध्यक्ष पदाच्या संभाव्य उमेदवार म्हणून अ, रायगड मिररच्या वतीने तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि हा कार्यक्रम इथेच संपला. पुन्हा भेटूया एका नवीन पाहुण्यासह. तोपर्यंत धन्यवाद.